ईश्वेद बायोटेक शेतकऱ्यांना वरदान, जगातील 35 देशांमध्ये पसारा. ईश्वेद बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड ही एक टिश्यू कल्चरल लॅबोरेटरी आणि टिश्यू कल्चरल रिसर्च सेंटर आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील मालसावरगाव येथे चालू झालेल्या ईश्वेद बायोटेकने ग्रामीण भागात नवीन कृषी क्रांती केली असून आधुनिक ऊती संवर्धित तंत्रज्ञानाने फळबाग व वनशेती रोपे विकसित केली जातात व ती शेतकऱ्यांना पुरवली जातात. या कंपनीचा पसारा हळूहळू संपूर्ण जगामधील 35 देशांमध्ये पसरला असून 15,000 स्क्वेअर फुटाची कार्यशाळा आणि 7,000 स्क्वेअर फुटाचे रिसर्च सेंटर आहे. येथे केळी, बांबू, खजूर आणि इतर टिश्यू कल्चर रोपे तयार करून विक्री केली जातात. त्यानंतर विक्री पश्चात सेवा ही शेतकऱ्यांना पुरवली जाते.
नमस्कार, मी संदीप पाटील, ईश्वर बायोटेक. आज आपण खजूर पिकावर थोडीशी चर्चा करणार आहोत. तर बघा सर, आपल्याला एक प्रश्न पडलाच असेल की खजूर पीक हे खरोखर आपल्या महाराष्ट्रामध्ये होतं का? पण ॲक्च्युअली आम्ही जो स्टडी केला ना, तर आपल्याकडे खूप सुंदर अशा याच्यामध्ये आपल्याकडे खजूर पीक हे होऊ शकतं. कारण की खजूर हे अगोदरपासून इराण, इराक, दुबई या देशामध्ये घेतलं जायचं. त्यानंतर राजस्थान असेल, गुजरात, ह्या पण राज्यामध्ये खजूर चांगल्या पद्धतीने चांगलं येतं. त्यानंतर त्याच्यापेक्षा अर्ली जर येत असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खजूर, त्याचं वातावरण, कारण असं आहे की आपल्याकडच्या वातावरणाचे 15 डिग्रीपासून तर 56 डिग्रीपासून लागणारं जे त्याला टेम्परेचर आहे त्या प्रमाणात आपल्याकडे असतं. आणि राहिला विषय प्रोडक्शनचा, लागवडीपासून तुम्हाला 3 वर्षापर्यंत याचं ॲव्हरेज उत्पादन चालू होऊन जातं आहे. त्यानंतर राहिला मार्केटचा विषय, तर मार्केट फ्रेश फूडला खूप मोठ्या प्रमाणात मार्केट असतं खजुराला. आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात आपण बाहेरून एक आपलं एक्सपोर्ट करतो, इम्पोर्ट करतो. तर खजूर एक्सपोर्ट फ्रेश फूडला याच्यासाठी करतो की आपल्याकडे त्याची लागवड खूप प्रमाणात कमी आहे. आणि राहिला विषय रेटचा, रेट सर आज जर बघितलं तर तुलनेमध्ये एक्सपोर्टचा रेट 120 ते 130 रुपये आहे तर फ्रेश फूडला. तर आपण त्याचा प्रोसेसिंगमध्ये सुद्धा आपण त्याला टाकू शकतो. खजुरापासून एक चांगल्या प्रतीचा गूळ पण बनतो. त्याचा रेट आहे कमसे कम कमीत कमी 900 रुपये किलोपर्यंत. चॉकलेट असेल, त्याचा डेट्स तुम्ही पेंट खजूर वगैरे पण त्याच्यापासून बनवू शकता. तर राहिला मार्केटचा इश्यू, कधी येणार नाही. आणि मला तरी वाटतं 35 ते 40 वर्षापर्यंत खजुराला कॉम्पिटिटर कोणी राहणार नाही या पिकासाठी. आणि एक शेतकऱ्याला एक परवडेबल, म्हणजे आपण त्याला एक बेनिफिशियल एक प्रोडक्ट कसं आपलं तयार करता येईल ते आपण याच्यामधून घेऊ शकतो. आणि राहिला विषय खजूर लागवडीपासून त्या आंतरपीकसुद्धा आपण लाईफ टाईम घेऊ शकतो त्यामध्ये कोणत्याही पिकाचं. 70 वर्षाची लाईफ असते खजुराला.
कमीत कमी. तर शेतकऱ्यांना मी एवढा संदेश देईल की तुम्ही हे खजुराची शेती एक चांगल्या मनाने करू शकता, काही अडचण नाही. जमीन जर म्हटलं सर, पाण्याची निचरा होणारी जमीन महत्त्वाची असते. एक तर काळीची असेल किंवा मुरमाड असेल, बरड असेल, एक म्हणजे दगड सोडून, तर ही जमीन त्याला योग्य असते. फक्त पाण्याचा निचरा होणारे असायला पाहिजे. आणि ज्या प्रदेशात जास्त पाऊस होतो तर त्या क्षेत्रामध्ये लागवड कमी करायची, कारण की त्याला पाण्याचं जास्त प्रमाणात नको आहे. तर ह्या शेतीमध्ये खजूर चांगली शेती आपण करू शकतो, काही अडचण. एक ऑर्गॅनिक पद्धतीने सुद्धा करू शकतात आणि खजूर शक्यतो ऑर्गॅनिकच करायचं, त्याला केमिकलची जास्त गरज नाही पडत. तुमचे सेंद्रिय खतं असतील किंवा तुमचे शेणखतं असतील किंवा तुमचं वर्मी वॉश कंपोस्ट असेल, तर याच्या पद्धतीने तुम्ही त्याला बायो फर्टिलायझर असेल हे वापरून तुम्ही त्याला त्याची शेती करू शकता आणि त्याची सेंद्रिय उत्पादन वाढवून तुम्ही त्या एक्सपोर्टसुद्धा करू शकता.
पाणी किती लागतं? म्हणजे कमी प्रमाणात लागलं तर चालतं का का जास्त लागतं?
बघा सर, खजुराला या पिकाला त्या तुलनेत पाणी इतर पिकांपेक्षा खूप कमी लागतं आहे, कारण की ते एक जंगली क्रॉप आहे, तर त्याला सेटिंग करण्यासाठी तेवढं पुरतं पाणी लागतं आहे. त्यानंतर त्याला खूप प्रमाणात म्हणजे 8 दिवसाला, 10 दिवसाला, 15 दिवसाला दिलं दिलं तरी ते त्याचं प्रोडक्शन येऊन जातं आहे, काही प्रॉब्लेम नाही. खजुराची लागवड केल्यापासून टिश्यू कल्चर रोपं जर लावत असाल तर 3 वर्षामध्ये त्याचं पहिलं प्रोडक्शन पहिल्या वर्षी जे येणार असतं ते कमीत कमी 25 ते 30 किलोपर्यंत येतं एका झाडाला. नंतर 4 ते 5 वर्ष जेव्हा प्लांट मोठं होतं आहे, त्याची होणारी जी वाढ असते, त्यानंतर त्याला कमीत कमी त्याला 150पासून तर 250 किलोपर्यंत प्रोडक्ट येतं एका झाडाला हायेस्ट. सर, ॲक्च्युअली याला तर वन्य प्राण्यांचा काही अडचण नाही आहे, राहिला वादळाचं पण नाही आहे, टेम्परेचर पण नाही आहे. थोडंसं नॉर्मली आलं तर थोडं त्याला डिसीज येऊ शकतं नॉर्मली. त्यासाठी आम्ही सगळं गाईडलाईन आमचा ॲग्रोनॉमिकल टीम करतो, तो काही विषय नाही.
नमस्कार, मी संजय वाया, फाउंडर ईश्वेद समूह. ईश्वेद समूह अंतर्गत आम्ही टिश्यू कल्चरची आमची एक लॅब आहे टिश्यू कल्चरची, ज्याची प्रोडक्शन कॅपॅसिटी 5 करोडपेक्षा जास्त आहे आणि ही सिंदखेड्यातील आमची एक अत्याधुनिक लॅब आहे. या लॅबच्या मार्फत आम्ही 35पेक्षा जास्त देशामध्ये आमचे जे उत्पादन आहे, टिश्यू कल्चरचे प्लांट्स आहेत, ते निर्यात करतो. त्याचबरोबर आम्ही ईश्वेद क्रॉप सायन्स या सीड इंडस्ट्री आमची, त्या सीड इंडस्ट्रीमध्ये पण आम्ही सगळ्या प्रकारचे भाजीपाल्याचे बी बियाणे, आमचे स्वतःचे जेनेटिक्स आहेत, त्या माध्यमातून आम्ही काम करतो आणि तसंच आणखी बायोफर्टिलायझर्समध्ये पण आम्ही काम करतो. ईश्वेद समूहामार्फत या तीन व्हर्टिकलच्या अंतर्गत आम्ही काम करतो आणि देशात तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरती आमचं काम चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये ईश्वेद हे एक वेगळ्या नावारूपाला आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या इकडे 90% महिलाच काम करतात आणि महिला सशक्तीकरणावरती आमचा प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये काही आमचे रिझर्वेशन आहेत, विधवा महिला असतील, फिजिकली हँडिकॅप महिला असतील, फार्मर सुसाईडच्या केसात त्यांच्या फॅमिली मेंबर्स असतील, त्यांना आम्ही रोजगार देण्याचा प्रयत्न करतो. तर आमचे जे तीन कोर व्हॅल्यूज आहेत ते आहे की एक women empowerment, rural employment creation आणि सस्टेनेबल ॲग्रिकल्चरवरती आम्ही काम करतो. तर या सगळ्या बाबतीत ईश्वेद समूह काम करत आहे आणि पुढे शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी ईश्वेद समूह आणखी काय चांगलं कार्य करता येईल या संदर्भात आम्ही आता स्ट्रॅटेजी बनवतो. धन्यवाद.